Yes. यंदा मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जवळजवळ शिवजयंतीपासून ते महाराजांच्या वाढदिवसाच्या चोवीस तारखेपर्यंत विविध सामाजिक शैक्षणिक लोकउपयोगी लोकांच्या हिताच्या गोरगरीब जनतेसाठी चांगले चांगले उपक्रम राबवले जातात ते संपूर्ण शहरी आणि ग्रामीण भागामध्ये राबवले जातात वाढदिवसाचं जा औचित्य साधून बैलगाड्या शर्यती असतील होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम असतील बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा असतील संपूर्ण महाराष्ट्रातल्या रिक्षा सजावट स्पर्धा असतील आणि ग्रामीण भागामध्ये रांगोळी स्पर्धा असेल त्याचबरोबर शहरं वार्ड ग्रामीण भागातले वार्ड असतील ते स्वच्छता करण्याचे लोक, उपक्रम असू द्या म्हणजे असे सगळे सामाजिक लोक लोकांच्या हिताचे लोकांच्या उपयोगी पडणारे उपक्रम महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साजरे केले जातात आणि यावर्षी महाराजांना महाराज साहेबांनी मनोदय व्यक्त करून दाखवला की मला येताना भुके हार तुरे किंवा पुष्पगुच्छ वगैरे न आणता गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी शालेय शैक्षणिक उपयोगी असणाऱ्या ज्या वस्तू असतील वह्याच्या स्वरूपात असतील कंपास असतील इतर तगड वगैरे म्हणजे ज्या शैक्षणिक सुविधा सामान्य घटकापर्यंतच्या गोरगरीबी विद्यार्थ्यांना ज्यांना मिळत नाहीत त्यांना मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीच्या शैक्षणिक उपयोगी वस्तू महाराजांना भेट स्वरूपात द्याव्यात ही मी उदयनराजे समूहाच्या वतीनं विनंती करतो आणि मला खात्री आहे कारण दरवर्षीच साहेबांच्या मित्रसमूहांच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप म्हणजे ट्रकच्या ट्रक भरून ट्रक वया आणल्या जातात आणि त्या वर्षभर ग्रामीण भागातल्या एकदम शेवटच्या गावापर्यंत पोचवण्याचं काम उदयनराजे समूह करत असतो आणि तो चांगल्या पद्धतीनं करतो चोवीस तारखेचा दिवस महाराज कुठेही जाणार नाही संध्याकाळी सात ते दहा सर्व येणाऱ्या नागरिकांच्या महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या आमाआप जनतेच्या ते जलमंदिर या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारणार आहेत आणि उपक्रम हे, हे स्थानिक पातळीवर प्रत्येक आपापले प्रमुख कार्यकर्ते प्रमुख आमचे माजी नगरसेवक असतील माजी नगराध्यक्ष असतील माजी जिल्हा परिषद सदस्य असतील म्हणजे तिथलेच तिथले स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत आ, साजरे केले जाणार आहेत खास करून आज मला वाटते बावीस तारीख आहे बावीस आजही चांगले उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवले जात आहेत आणि उद्याही संपूर्ण उद्या परवा दोन दिवस तर भरगच्छ असे कार्यक्रम सामाजिक शैक्षणिक सगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत धन्यवाद